गोरेलाल चौकातील आकाश ज्वेलर्सचे शटर तोडून चांदीचे दागिने आणि रोख रक्कम एकोणतीस सप्टेंबरच्या रात्री चोरी गेली होती. या प्रकरणी पोलिसांनी तपासाचे सूत्र गतीने फिरवून छत्तीसगड राज्यातून चोरट्याला एक लाख एकोणसाठ हजार सातशे पन्नास रुपयांच्या मुद्देमालासह अटक केली. लोकेश कपिल निवास तेहतीस, राहणार कैलाशनगर, कवर्धा, जिल्हा कबीरधाम असे चोराचे नाव आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेतील गोरेलाल चौकातील गणेश नगरातील आकाश कैलाशचंद्र अग्रवाल यांचे आकाश ज्वेलर्स नावाचे सोन्या चांदीच्या दागिन्यांचे दुकान आहे. एकोणतीस सप्टेंबरला ते रात्री नेहमीप्रमाणे शटरला कुलूप लावून घरी गेले. दरम्यान मध्यरात्री साडेतीन वाजताच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शटर तोडून दुकानातील छप्पन हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. त्याची तक्रार शहर पोलिसांनी ठाण्यात करण्यात आली होती. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास हाती घेतला. पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदारांनी गुन्हा दाखल होताच गोपनीय सूत्राच्या आधारे अटकेतील तरुणावर विविध राज्यात सोने चांदी चोरीचे आठ ते नऊ गुन्हे गुन्हे दाखल आहेत. शहरात पुन्हा एका चोरीची त्याने कबुली दिली. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी साहिल झरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर पर्वते, गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार जागेश्वर उईके, कवलपालसिंग भाटिया, सुदेश टेंभरे, सतीश शेंडे, निशिकांत लोंदासे, दीपक रहांगडाळे, प्रमोद चव्हाण, रीना चव्हाण, सुभाष सोनवाने, मुकेश रावते, दिनेश बिसेन, कुणाल बारेवार व अशोक रहांगडाळे यांनी केली. लोकेशचा शोध घेतला. त्यांची कसून चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली दिली. सोमवार दिनांक तीस त्याला दुकानात चोरी गेलेले सोन्या चांदीचे दागिने व छप्पन हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल तसेच गुन्ह्याच्या वापरलेली एक लाख रुपये किमतीची दुचाकी, इलेक्ट्रिक कटर, स्क्रू ड्रायव्हर आणि बॅग असा एकूण एक लाख एकोणसाठ हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पुढील तपास पोलीस हवालदार दीपक रहांगडाळे करीत आहेत. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.